हा मी गणेश रामचंद्र जाधव बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये बूथ क्रमांक एक, एक म एकशे एकमध्ये माझे मतदान आहे मी आज रोजी सकाळी सा साडेआठ वाजता माझे स्वतःचे मतदान करण्यासाठी आलो असता तेथील अधिकाऱ्यांनी मला तुमच्या नावाने मतदान अगोदर केलेली आहे असं मला सांगितलं व मला माझ्या म आधी मतदान करण्यापासून रोखण्यात आलेलं आहे मी माझे सर्व डॉक्युमेंट्स व मतदान न केलेल्या त्यांना वारंवार सांगितले तरी पण केंद्रप्रमुखांनी माझं ऐकलेलं नाही व मला मतदान करण्यापासून वंचित ठेवलेले आहे तरी केंद्रप्रमुखांची योग्य चौकशी करून त्यांच्यावर कारवाई व्हावी व मला माझा मतदान करण्याचा अधिकार मला मिळावा बार्शी विधानसभा क्षेत्रामध्ये तुमचं कोणत्या बूथवर मतदान आहे मतदान क्रमांक एकशे एक, एक वर आहे आणि तुम्ही त्यांना आधार कार्ड वगैरे दाखवलं का दाखवलेले आहे तुम्ही मतदान केलंय का नाही केलेली आणि जी व्यक्ती तुमच्या नावाने मतदान करून गेली त्याचे तिथं आयडेंटी तपासलं गेलं असेल त्यांनी तिथं ते त्यांची आयडेंटी आधार कार्ड नंबर दिलेला आहे तो आधार क्रमांक शेवटचे चार अंक आहे ते माझ्या आधारशी मॅच होत नाही तुम्हाला आता मतदान करायचं आहे का हो मला माझा हक्क बजवायचा आहे